हॅलो.
हॅलो.
समू, कुठे आहे समू?
का कॉल केलायस मला?
का कॉल केलाय म्हणजे? काय चाललंय तुझं?
तुला माहिती आहे ना आपल्यातलं सगळं संपलंय.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील प्रकरणाला मात्र दिवसेंदिवस नवीन वळण लागत आहे. यातील आरोपी असलेला दत्ता गाडेच्या वकिलांनी मात्र पुन्हा एक खळबळजनक दावा केला आहे. या घटनेतील पीडितेवर मात्र अत्याचार झाला नाही, तर जे झालं ते दोघांच्या संमतीने झालं असून या दोघांमध्ये पैशाचा वाद झाल्याचं वकिलांनी यावेळी सांगितलं आहे. विशेष म्हणजे स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार प्रकरणात आरोपी दत्ता गाडे याला पुणे न्यायालयाने 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयातील सुनावणीनंतर आरोपी दत्ता गाडेचे वकील सुमित पोटे आणि अजिंक्य महाडिक यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अनेक धक्कादायक दावे केले. वकील म्हणाले की आरोपी दत्ता गाडे आणि घटनेतील मुलगी एकमेकांना एक महिन्यापासून ओळखत होते. त्यांचे कॉल रेकॉर्ड काढले तर ते समोर येईल. शिवाय हे दोघे बसमधून एकत्रच बाहेर आले. खाली उतरल्यानंतर ते दोघे कुठे गेले याची माहिती देखील घेण्यात यावी. तसंच या दोघांमध्ये पैशावरून वाद देखील झाला होता, अशी माहिती समोर येत आहे.